आमच्या
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 हो. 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 विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 हो. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 हो. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 हो.
विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नमस्कार मंडळी, क्या बात आहे. एकदा जोरात म्हणाल का नमस्कार? तर काय प्रॉब्लेम झाला की देहून निघालेली वारी ही पोचली पंढरपूरला, पण ती काय गोव्यात आणि मुंबईत येत नाही. म्हणून आम्ही विचार केला की मुंबईमधून ही एक आगळी वेगळी वारी तुमच्या गोव्यात घेऊन यावी. तर तुम्ही तयार आहात का सगळ्या आगळ्या वेगळ्या वारीला? क्या बात यार, एकदा तुमच्या जिद्दीसाठी जोरदार टाळ्या. तो देव कितीही रडला आणि कितीही पाणी अश्रू गायले तरी तुम्ही म्हणालात की आम्ही इथे बसून कार्यक्रम बघणार. असाच तो पुंडलिक होता. त्याच्या दरवाजात देव आला तरी तो आई वडिलांची सेवा थांबवेना. वीट फेकून भगवंताला म्हणतो की या विटेवरती उभा राहा, आणि त्या भगवंताचं नाव विठ्ठल. काय नाव? कारण जो विटेवरती अटळ तो विठ्ठल. किती सुंदर शब्द आहे ना विठ्ठल. एकदा जोरात म्हणा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तो ठ म्हणताना हृदयात जो ठोका निर्माण होतो ना, त्या जिवंतपणाची आस आहे, माऊलीची माया आहे आणि माणुसकीचं प्रेम आहे. आमच्या संतांनी या माऊलीवर अतिशय प्रेम करून जे साहित्य लिहिलं त्याला आम्ही म्हणतो संत साहित्य किंवा संत वाङ्मय. आणि त्यांनी ज्या कविता लिहिला त्यांना आम्ही म्हणतो अभंग. काय म्हणतो? अभंग. काय म्हणतो मंडळी? त्या शब्दातच त्याचा अर्थ आहे, कधीही भंग न पावणारी तपश्चर्या. म्हणून अतिशय स्वाभिमानाने सांगा असं वाटतं की आमची मराठी भाषा, आमचे संत आणि हे साहित्य 13व्या शतकातही लागू होतं, आजही लागू आहे आणि उद्याही लागूच राहणार. म्हणून एकदा सगळ्यांनी जोरदार माझ्याबरोबर म्हणायचंय विठ्ठल विठ्ठल. असं थोडी मजाच येत नाही. एकत्र विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. जरा उभे राहता का प्लीज? क्या बात है यार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आता आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा आहे, आपल्याच हृदयावर.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. व्हायब्रेट होतंय की नाही? होतंय की नाही? व्हायब्रेट होतंय याचा अर्थ विठ्ठल हृदयातून येतो. पण ही आमची जनरेशन लय आगाव आहे. आहे की नाही आजी? आमची जनरेशन लय आगाव आहे. या जनरेशनला वाटतं जे ट्रेंडिंग तेच सत्य आणि जे ट्रेंडिंग नाही ते आउटडेटेड. पण या मूर्ख जनरेशनला कळणार नाही की आमचे तुकाराम महाराज 13व्या शतकातही ट्रेंडिंग होते, आजही ट्रेंडिंग आहेत आणि उद्याही ट्रेंडिंगच राहणार. तर मंडळी, म्हणून या जनरेशनसाठी म्हणावं असं वाटतं की आजची जनरेशन गेली कल्चर पासून लांब. अहो मंडळी, आजची जनरेशन गेली कल्चर पासून लांब आणि अभंग रिपोस्ट त्यांना म्हणतात थांब. तर मंडळी, या जनरेशनने विठ्ठलाला विसरू नये, या जनरेशनने संत परंपरेला विसरू नये, म्हणून या सहा अतरंगी कार्ट्यांनी सुरू केलेल्या सतरंगी कीर्तनास आम्ही
abhangrepost असे म्हणतो.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल,
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल,
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल,
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, बोला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई,
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई,
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई,
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम.
बोला नामदेव तुकाराम जनाबाई तुकाराम, नामदेव तुकाराम जनाबाई तुकाराम,
नामदेव तुकाराम जनाबाई तुकाराम, नामदेव तुकाराम जनाबाई तुकाराम.
बोला नामदेव तुकाराम जनाबाई तुकाराम, नामदेव तुकाराम जनाबाई तुकाराम,
नामदेव तुकाराम जनाबाई.
तुकाराम, नामदेव तुकाराम, जनाबाई.
ओ नामदेव तुकाराम, जनाबाई तुकाराम, नामदेव तुकाराम, जनाबाई तुकाराम.
नामदेव तुकाराम, जनाबाई तुकाराम, नामदेव तुकाराम, जनाबाई.
बोला नामदेव तुकाराम, जनाबाई तुकाराम, नामदेव तुकाराम, जनाबाई तुकाराम.
नामदेव तुकाराम, जनाबाई तुकाराम, नामदेव तुकाराम, जनाबाई तुकाराम.
बोला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
नामदेव तुकाराम, जनाबाई तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
एकनाथ नामदेव तुकाराम.
बोला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
नामदेव तुकाराम, जनाबाई तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
नामदेव तुकाराम, जनाबाई तुकाराम.
बोला निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
नामदेव तुकाराम, जनाबाई तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
एकनाथ नामदेव तुकाराम.
विठ्ठल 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 बोल विठ्ठल विठ्ठल, बोल विठ्ठल विठ्ठल, बोल विठ्ठल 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 विठ्ठल, बोल विठ्ठल विठ्ठल, बोल विठ्ठल विठ्ठल, बोल विठ्ठल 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 विठ्ठल. पांडुरंग जय जय पांडुरंग जय जय पांडुरंग जय जय पांडुरंग जय जय. विठ्ठल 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 विठ्ठल. Come on everyone. Vitthal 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 Vitthal. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ओ पांडुरंग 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 पांडुरंग. बोला पांडुरंग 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 पांडुरंग. बोला पांडुरंग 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 पांडुरंग. बोला पुंडलिक.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला पंढरीनाथ महाराज की जय.